लोकवस्तीत वाढत्या वन्यप्राण्यांच्या वावरामुळे सर्वत्र घबराट पसरली आहे. त्यामुळे लोकांनी खबरदारी घ्यावी यासाठी जगलबेट वन विभागातील असू येथे वन विभागामार्फत जनजागृती सभा घेऊन लोकांना मार्गदर्शन करण्यात आलंय. अस्वल, बिबटे, गवेरेडे अशा प्रकारचे वन्यप्राणी लोकवस्तीत शेताजवळ येत आहेत. त्याचा शेतकरी आणि स्थानिकांना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे अस्वल व अन्य प्राण्यापासून धोका टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतातून लवकर घरी यावे. जंगल भागात जाताना एकटे जाऊ नये, सोबत करावी, तसेच जंगल भागातून जाताना सावधगिरी बाळगावी असे आवाहन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलंय. सहाय्यक वनसंरक्षक मोहम्मद शफी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जगलबेट विभागीय वन अधिकारी विनय भट यांच्या नेतृत्वाखाली ही जागृती सभा पार पडली. त्यावेळी वन अधिकारी व्यंकटेश अंतोनी परशुराम व काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मारुती पाटील व स्थानिक लोक उपस्थित होते.